तर मस्त अशी थंडी सुरू झाली आहे, तर म्हटलं चला तिळगुळची वडी बनवूया. तर बघू शकता मस्त अशी तोंडात विरघळणारी अगदी सॉफ्ट ही आपली वडी तयार होते आणि अगदी झटपट, खूप जास्त याला मेहनत लागत नाही. तर आता एका पॅनमध्ये इथे मी तीनशे ग्राम तीळ घेतलेली आहे. तीळ आधी आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. तर जोपर्यंत तिळचा चटचट आवाज येत नाही ना तोपर्यंत याला चांगली भाजून घ्यायची. भाजून झाल्यानंतर याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला खोबरा किस भाजून घ्यायचा आहे. तर मी इथे एक वाटी हा बारीक खोबरा किस घेतलेला आहे. तर इथे बघू शकता खोबरा किस असा भाजायचा आहे की याचा रंग चेंज नाही झाला पाहिजे, म्हणजे हलकासा आपल्याला फक्त हा गरम करून घ्यायचा आहे. भाजून झाला की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. जर तुमच्याकडे जाड खोबरा किस असेल ना तर तो देखील घेऊ शकता. तर बघू शकता हे आता तीळ आपली थंड झाली आहे. एका वाटीमध्ये थोडीशी तीळ काढून घेऊयात. तर ही तीळ आपण नंतर वापरणार आहे. आता ही बाकी तीळ आहे ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. तर यावेळी जर तुम्ही जाड खोबरा किस घेतला असेल ना तर तुम्ही यावेळी तीळसोबतच त्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मी इथे बारीक खोबरा किस घेतला आहे, त्याच्यामुळे फक्त तीळ मी इथे मिक्सरला फिरवून घेतली. आता परत पॅनकडे वळूया. पॅनमध्ये दोनशे ग्राम इथे गूळ टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे तीनशे ग्राम तीळला दोनशे ग्राम गूळ घेतला आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे फक्त गूळ विरघळायसाठी. आता ह्या वि विरघळलेला गूळ आहे ना आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता जोपर्यंत असं फसफशीत बबल येत नाही ना तोपर्यंत याला चांगलं मी शिजवून घेतलं आहे. तर आता हा गूळ आपला तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे तिळाची पावडर करून घेतली होती ते टाकायची, खोबरा किस टाकून घ्यायचा आणि अख्खे तीळ ठेवले होते ना त्यातले थोडे तीळ टाकून घेतले आणि अगदी थोडेसे तीळ मी साईडला ठेवून घेतले. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर लगेच असे मिक्स होतं, दोन तीन मिनटात आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकता या पद्धतीने एकजीव करून घ्यायचं. नंतर एका प्लेटमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आहे ना लगेचच आपल्याला असं चांगलं प्रेस करून थापून घ्यायचं आहे. तर यावेळेला मी इथे ना वाटीने चांगलं याला एक म्हणजे प्लेन असं करून घेतलं आहे. आता वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, हे ऑप्शनल आहे, वाटलंच तर टाका नाही तर स्किप करू शकता. आणि थोडीशी तीळ टाकून घ्यायची जी आपण साईडला ठेवून घेतली होती ते. आता हे ड्रायफ्रूट्स आणि तीळ आहे ना असं प्लेटने किंवा वाटीने असं दाबून घ्यायचं, म्हणजे ना हे वडीला चांगले चिकटेल आणि पडणार नाही. तर आता थंड झाल्यानंतर आपण आता याच्या वड्या पाडून घेणार आहे. तर ज्या आकारामध्ये तुम्हाला या वड्या करायच्या असेल ना त्या आकारामध्ये या करून घेऊ शकता. अगदी खुसखुशीत आणि मस्त अशी तोंडात विरघळणारी ही वडी तयार होते. तर या पद्धतीने कट करून घेतलेले आहे. तर तुम्ही थंडीच्या दिवसांमध्ये काय काय बनवता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते देखील सांगा. तर आता बघा ही मी वडी आहे ना तुम्हाला तोडून देखील दाखवते. अगदी सॉफ्ट आणि मस्त अशी तोंडात विरघळणारी आहे. रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.